बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार सावंतवाडी शहरात अभंग रिपोस्ट या सांस्कृतिक कार्यक्रमाला आणि संगीताने रंगत आणली होती सावंतवाडीतील जगन्नाथराव भोसले उद्यान येथे हा कार्यक्रम झाला या कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला दिवाळीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या भक्तिमय कार्यक्रमात सुप्रसिद्ध कलाकारांनी अभंग भजन आणि कीर्तन सादर करून वातावरण मंगलमय केलं कार्यक्रमादरम्यान प्रेक्षक मंत्रमुग्ध होऊन कलाकारांच्या गाण्यांचा आस्वाद घेत होते पारंपरिक वाद्यांच्या सुरांमध्ये सजलेली ही सायंकाळ भक्तीभावाने मला एकच सांगावं असं की सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा किंवा असंख्य गोष्टी या होत राहतील मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा आपल्या सावंतवाडीकरांचा एक मित्र किंवा मुलगा म्हणून आपण आहे तर आपण जमलेली तमाम जनतेला मी धन्यवाद देतोय मला एकच सांगावं असं वाटतंय दोन मिनिटच बोलेन कारण माझ्या भाषणापेक्षा आपल्याला सर्वांची गाणी ऐकण्यात जास्त रस आहे मला माहिती आहे परंतु या ठिकाणी हे सर्व मित्रमंडळी सुद्धा दुपारी सावंतवाडीमध्ये आल्यानंतर त्यांनी पाहिलं पाहिल्यानंतर मला त्यांनी दुपारी फोन केला की आपलं सावंतवाडी खूप छान आहे या सावंतवाडीमध्ये सावंत असंख्य गोष्टी पाहण्यासारख्या आहेत पूर्वीचे आमचे देवत, देवत, सर्व दैवत पाटेकर दैवत किंवा उपरलकर दैवताने हे काय निसर्ग बनवलं आहे हे खूप आगळावेगळा आहे माझी विनंती एवढीच आहे की या सावंतवाडीमध्ये आपल्या सर्व तरुण मंडळींचं आणि आपल्या ज्येष्ठ मंडळींचं कायम म्हणणं असतं की या सावंतवाडीमध्ये दोन अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत एक म्हणजे कुठलंही ॲक्सिडेंट झालं तर आपण बांबोळीशिवाय पर्याय नसतो आणि तिथे जाईपर्यंत काही ना काहीतरी चुकीची घटना केव्हा किंवा घडलेली असते बरोबर ना ही घटना असंख्य वेळ आपण ऐकतोय तर असं ऐकायला नाही ना पाहिजे याच्यासाठी मी एक आज सावंतवाडीची दिवाळीची गोड गोष्ट आपल्या सर्वांना सांगतोय की पुढच्या वर्षीच्या दिवाळीपर्यंत जी घोषणा मी करतोय ती अतिशय महत्वाची आहे आणि ही घोषणा आमच्या सावंतवाडी वासियांसाठी अतिशय गरजेची आहे जी सावंतवाडीमध्ये गरज आहे ही अतिशय महत्वाची म्हणजे आपल्याकडे हॉस्पिटल आहे परंतु हॉस्पिटल आपल्याकडे ज्या प्रमाणामध्ये पाहिजे ज्या पद्धतीमध्ये पाहिजे तसं हॉस्पिटल नसल्यामुळे पुढच्या वर्षीच्या दिवाळीपर्यंत नक्कीच सावंतवाडीमध्ये मोठं हॉस्पिटल विशाल परब नाही तर भारतीय जनता पार्टी म्हणून या ठिकाणी मी आणि माझे सर्व सहकारी आमच्या या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्याचप्रमाणे या महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे हो रवींद्रजी चव्हाण साहेब त्याचप्रमाणे आमच्या या महाराष्ट्र राज्याचे नेते आणि खासदार नारायणरावजी राणे साहेब नितेशजी राणे साहेब पालनमंत्री किंवा सर्व मंडळीच्या माध्यमातून पुढच्या वर्षीच्या दिवाळीपर्यंत आपण मला मी एवढंच सांगतो पुढच्या वर्षीचा कार्यक्रम जोशात करूया कारण हा अतिशय महत्वाचा हो महत्वाचा हो प्रश्न आहे टाळ्या मारायला नक्की हरकत नाही तुम्ही काही द्यायचं नाही तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्यायचा आहे मला आपल्या कोणाकडनं काही नको आहे की नाही आशीर्वाद आपला आशीर्वाद असेल तरच पाटेकर देव प्रसन्न होणार आणि पंढरपूरचं वारकरी तर आज सगळं इथे उभं राहणार आहे आपली सर्व मंडळी सर्वांच्या शरीरामध्ये पंढरपूरचा वारकरी आणि विठोबा आपल्या सर्वांमध्ये येणार आहे माऊली आपल्यामध्ये येणार आहे तर होऊन जाऊ द्या कार्यक्रम जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद बाबा <laughs> आज येताना बासुंदी घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची वाटते पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण डॉट कॉम